हाय फ्रेंड, आयु फॅशन डिझाईनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर ही डिझाईन बघून घ्या तुम्ही. तर ह्यासोबत ही पण डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आणि खूप इझी जाणार आहे तुम्हाला. तर त्याचा जे बाही आहे ते आपण अशा प्रकारे केलेले आहे. तर अशाच प्रकारे त्याचा बॅगसुद्धा तुम्हाला पूर्ण दाखवते. आता दुसरी डिझाईन बघूया. ती बघा, ह्याची बाहीमध्ये खूप युनिक आणि खूप छान दिसते. अशाच प्रकारे बाही तुम्ही तयार करू शकतात. तर ही बाहीसुद्धा आपण नेटचा कपडा वापरून त्याला वेगळा थोडासा लुक दिलेला आहे. तर ही बाही बघा, ही राऊंड राऊंड आहे. त्याचा बॅगसुद्धा तुम्हाला दाखवते. याचा बॅगसुद्धा याच्यासारखाच खूप सुंदर आहे. तर ही डिझाईनसुद्धा याला खूप छान शोभून दिसते. तर बघू शकता. याच्या पुढचे आपण बघूया, बाहीची डिझाईन खूप छान आहे. त्या प्रकारे मागचंसुद्धा आपण डिझाईन बघूया. तर मागची डिझाईनसुद्धा ह्या प्रकारे बाहीला थोडीशी मॅचिंग कॉन्ट्रास्टमध्ये, तर थोडासा नेटचा कपडा वापरलेला आहे याला. तर अशा प्रकारे ही सुद्धा झालेलं आहे. आता आपण पुढची बाही डिझाईन बघूया. तर बाहीला बघू शकतात आपण एकदम छोटे छोटे असे लावलेले आहे गोंडे. त्याच्याच प्रकारे आपण बॅकला सुद्धा तसंच मॅचिंग कॉन्ट्रास्टमध्ये केलेलं आहे. तर याने नाही का असे ब्लाऊज तुम्ही स्टिच केले ना, खूप सुंदर दिसतात असे दोन्ही मॅचिंग वाटले तर. तर बघू शकता याची बाही कशी आहे. तर याची बाहीसुद्धा अशी खूप सुंदर आहे. जे पॅचवर्क केलेलं आहे याच्यामध्ये. तर पाठीमागच्या साईडला सुद्धा थोडं पॅचवर्क केलेलं आहे. तर अशा प्रकारे ही पुढची डिझाईनसुद्धा बघून घेऊया. ही सुद्धा पॅचवर्क जे साडीमध्ये थोडं कॉन्ट्रास्टमध्ये घेतलेलं आहे. तर असं थोडं डार्क आणि थोडं लाईट कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर ह्या त्याचप्रकारे ही सुद्धा आपण बाही डिझाईन ही खूप सुंदर दिसते बाही डिझाईन. त्याचप्रकारे हा जो गळा आहे तो मागच्या पुढच्या दोन्ही साईड होऊ शकतो, दोन्ही साईडला आपण यूज करू शकतो. तर ही बाहीसुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी दिसत आहे. तर याला लायनिंगची पायपिंग केलेली आहे, पायपिंगची डिझाईन केलेली आहे. तर बघू शकता इथे सुद्धा मागचा गळासुद्धा अतिशय खूप सुंदर आहे. हा ड्रेसलासुद्धा यूज करू शकतो. तर हे ब्लाऊज बॅक नेक डिझाईन आहे. तर ही सुद्धा खूप सिंपल आणि खूप सुंदर डिझाईन आहे. तर याची बाही पेशील मला खूप जास्त आवडलेली आहे आणि खूप ट्रेंडिंग होती. तर ही बाही बघू शकता, ही सुद्धा खूप सुं सुंदर अशी दिसते. जे साडीतला कपडा वापरून आपण केलेला आहे. तर ही डिझाईन मागच्या साईडने खूप सुंदर दिसते मंदिरात थोडासारखा. तर ही बॅक आणि जे येल्लोमध्ये थोडं कॉम्बिनेशन तर खूप सुंदर दिसतं. बाईचंसुद्धा तुम्ही बघू शकता. त्याचप्रकारे पण तुम्हाला बॅक डिझाईनसुद्धा बघून घ्या. तर याचा मटकासारखा आकार आणि त्याच्यामध्ये ही डिझाईन खूप युनिक प्रकार असा वाटतो. हा आहे हँडवर्क प्रकार. तर ही सुद्धा सुद्धा आपण डिझाईन बनवू शकतो, जे आपले शेजारचे क किंवा आसपास करून घेऊ शकतात. तर असे खूप सारे आहेत, तर त्यांच्याकडून असे डिझाईन बनवू शकता. हे पण खूप युनिक आणि हे असलं सिम्पल आणि सोबर खूप सुंदर असं दिसतं. खूप भरवण्यापेक्षा हा थोडा वेगळा पॅटर्नमध्ये हे थोडं नेटचं फॅब्रिक करून बाईला अटॅच करून असं, आणि जे काठ असतात ते काठ अशा प्रकारे लावून मध्ये मणी लावलं, खूप सुंदर. हे पण डिझाईन खूप छान दिसते. इथे सुद्धा नेटचाच वापर करून वे वेगळा पॅटर्न करण्याचा प्रयत्न केला. तर याचंसुद्धा बॅक आणि बाही डिझाईन बघू शकता.
तर ही सुद्धा खूप सुंदर दिसतं. तर ही पण एक डिझाईन आहे. ही राऊंड राऊंडमध्ये तुम्हाला दाखवली एक प्रकारे, त्या प्रकारे पण कलर थोडा वेगळा आहे. त्याच्या मागच्या साईडने सिम्पल आहे. तर हे सुद्धा खूप सुंदर दिसतं. तर ही सुद्धा बाई बघा खूप सुंदर आहे. तर साडीचा कपडा यूज करून केलेला आहे. तर याचा बॅगसुद्धा खूप सो सुंदर आणि सिम्पलमध्ये आहे. तर हे सुद्धा डिझाईन बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.